चला तर आज ओल्या नारळातल्या हळीव लाडूची ऑर्डर पूर्ण करूया. पण त्याआधी तुम्हाला सुद्धा जर असेच वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू, मैद्याव्यतिरिक्त इतर कोणत्याही पिठाची बनवलेली बिस्किटं, नानखटाई, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या ऑर्डर करायच्या असतील तर शेवटी स्क्रीनवर मी नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. 1 कप हळीव घेतले, ते त्या पॅनमध्ये घालायचे आणि मंद आचेवरती हळीव छान गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे, एका भांड्यामध्ये काढायचे आणि नारळ फोडल्यानंतर नारळातलं जे पाणी निघाले त्यामध्ये हे हळीव 2 ते 3 तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. हळीव भिजल्यानंतर इथे गॅसवर मी पुन्हा कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 4 ते 5 चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की यामध्ये इथे मी 2 नारळ फोडून ते मिक्सरला बारीक करून घेतले आहेत, ते घालायचे आणि हा नारळाचा चव आपल्याला छान खमंग असा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर भिजवून घेतलेले हळीव घालायचे, ते सुद्धा एक 5 ते 6 मिनटं मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अजिबात चिकट होत नाहीयेत. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला गूळ घातलाय. गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व साहित्य एक 9 ते 10 मिनटं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत गूळ पूर्णपणे वितळत नाही. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा. त्यानंतर यामध्ये काही मी ड्रायफ्रूट्स घातले आहेत, त्यामध्ये काजू, बदाम, 1 चमचा सुंठ पावडर घालायची. वेलची पावडर नाही घातली तरी चालेल, पण सुंठ पावडर अजिबात स्किप करू नका, ती नक्की घाला. सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित परतून झालं की थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, त्याचा गोळा करायचा. गोळा अगदी व्यवस्थित झाला तर समजून जायचं लाडू बनवण्यासाठी मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे. आता कढई खाली उतरायची आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने याचे लाडू वळून घ्यायचे. परफेक्ट असे ओल्या नारळातले हळीवाचे लाडू बनवून तयार आहेत. तुम्हाला सुद्धा जर वेगवेगळ्या प्रकारचे लाडू ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यावर.